काय म्हणते आई?
काय नाही.
हा.
खाया टाकते की आता गुरांना.
काय तर म्हणत होती आता?
काय नाही.
नाही नाही, काय नाही. तू नग, तू खरं काय माहिती, फोडणी टाका एक नंबर लागत वाया. हा, कपडे गोळा कर, कपडे वाळली ती सगळी ती.
खाया टाकाय नको, पाणी नको, काम कराय नको, नुसतं मोबाईल फिरवाय पाहिजे.
हा होय आई.
ती काय करतंय ती काय करतंय.
आईचं मी किती काम केले हलकं माहिती आहे का? आहे का नाही काय?
काम तरी करतोय का तू?
अयो का ग तू बी तशी बोलती होय काय?
मग आता काय करायचं?
काय लागा म्हणजे तू बी लागा.
वाय तरी काम करायला पाहिजे का नाही? करायला पाहिजे का नाही?
मग मग साडी, मग साडी, मग साडी.
मी कुठवर करायची? हं? काय?
हा.
साडी पशी काय आहे? साड्या मस्त आहेत.
मग तुला फिरायला नेणार नाही मी. तू माझ्या बाजून बोलत नाही तर तिच्या बाजून बोलती होय तू. हा होय काय?
हं?
तिच्या बाजून बोलती होय काय?
का टाया पुरीच्या पायात मोडून.
टाकलं हाय ग.
काय?
फोडून टाकती होय तू आईच्यात माझ्यात होय ग?
मी कशाला काय म्हणलं?
ती फांदी मोड ग मागची वाळलेली.
आता मला नाही टायमिंग.
काय
माणूस असला संध्याकाळचा टायमिंग झाला की फक्त.
नाही वाळली नाही.
पोटा पाण्याचं काय तर नकोय बघ.
हो, कोणाच्या पोटा पाण्याच?
माझ्या.
होय, तुझ्याच बघ पोटा पाण्याच काय होय.
लावून.
आईला आईला कमीट लय भारी येतात लागा. आईला म्हणते ताई, अर्चना ताई म्हणते ते आईला एकदा तुम्ही दुकान न्याच, काय खरेदी मनाचं करायची करून द्या.
दुकानात नेऊन काय करायचं? तिथं फुकट आहे का?
हा हा फुकट नाही, पण तुला तुझ्या मनाजोगं खरेदी करायची ना.
हा, फुकट आहे का तिथं? हा? काय नाही आणायचं, काय आणायचं?
हा
साड्या मस्त आहेत या.
तसं नाही, तसं आहे, मनासारखी साडी घ्यायची खरं.
काय आणायचं?
हा
घेतली ना साडी तर मनासारखीच घ्यायची तू.
हा हा ये, मी तो साडी घेतलेली होती, चांगली साडी होती का ना ती?
होती होती की.
संक्रांतीला घेतलेली. अजून साडी तू मोडली का? ती दूध धुणं केलंय का?
नाही केलं.
हा, आणि मग चांगली साडी घेतली का नाही मी तुला? तुला वाटतंय का नाही की मी तुला चांगली साडी घेईल असं वाटतंय का तुला?
हम्म.
का नाही वाटत? हा, मग ताई म्हणलं तसं तुला काय करतो एक दिवस हिला हिला सांगायचं नाही फक्त. आता तू तिच्या बाजून बोलती आता, तिला सांगायचं नाही. तुला नेतो मी दुकानात, तो काय खरेदी करायची कर. तुला सांग, तू साडीपसनी ती नकापसनी ती केसापर्यंत झोंब फुलं केसाला ती पा काय म्हणते त्याला चाप, तो काय का राम मंदिर तो काय का बैल का कसं आहे बघ आई, तुला फुलावती या.
हम्म. का म्हणून आणलं नाही मग?
हा, कमन आणलाय?
होतं म्हणून नाही आणलं.
हा,
चुकलं होतं.
आईला हरभरा झाडा चढवती बघ तुला, बघ आई.
मला काय लावायचं ते का त्यांना पुरी लावायला आहे की जे झेंडूचं फुल, गुलाबाचं.
पण तू हरभरा झाड चढणार का? होय, कशाला?
गुलाबाचं फुल आहे की लावायला.
हा, मग तुम्हाला मी 2 दिवस सांगितलंय ती फुल तोडा बरं का, लय पुढे गेलंय फुल ती.
ते कसलं आलं? कसलं आलंय फुल? लाल बुडं कसलं आलंय का मला?
लावतो आणू का तुला लावायला?
नको बाबा, मला नको.
का गाय?
मला नाही आवडत.
बरं काय करायचं मग, जायचं का आपण खरेदीला?
कवा?
खरेदीला काय करायचं खरेदी साड्या आणि फिड्या साड्या मग.
मग तू तुझं तुझं काम मी करतो का नाही एवढं सांग.
होय, करतो की.
आणि मग बघ
दारा काढतो, शेण काढतो.
आहे का नाही?
आता शेण काढते राहिले.
हो काढणार की.
काढ.
हा मोठा टप आहे का ग? मोठ्या टपात म्हणजे देतो डायरेक्ट रानात टाकतो, उकरून लय भरला ग तिथं,
मी आता राहणार.
म्हणजे रान तर भरती आहे का नाही? कारभारी कारभारी नुसती फोडणी टाकायला आहे. कारभार दिसं काय येतच नाही. आईच्या तर लेकाच्यात कशी भांड लावायची, एक नंबर.
भांडणं लावली का मी सगळं खरं खरं सांग.
आता हळूच ठेवून टाकते. रामेत्र होतं की रामा द्यावश होतं की, मग कमन आणलं नाही ग आईला?
आता गजरा लावून कुठं जायचं?
ते बी टिकल्याचं मी ध्यान करून दिलं म्हणून तेवढं आणलं.
हो हा अरे बाळा बघू बघू.
बघू.
हा आता एक दोन लिह त्याच्या खाली, तिथनं खाली एक दोन.
हा
हा
अगं नाही तर चुकलं तुझं. हो अगं हिचं 2 यायला पाहिजे, 3 यायला पाहिजे, 4 पाहिजे असं लिहायचं.
आहे की बरोबर. आता एक दोन खाली तिथनं खाली
11 11च्या खाली 12 लिहायचं. तू डबल तीच लिहिलं या. बरं लिही आता, ते खाल्ली ध्यान नाही तुला वय.
मी
खायचं ध्यान आहे का नाही वय? खायचं ध्यान होत नाही वय. लय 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 पुढचं बोल नको.
काय
हा बरं आणणार आणणार माझ्या बाळाला. आबा काय म्हणत होते? आबा आबाने आणलंय तुला, चल एक मिनिट.
ते का नाही चाल ते केलं का?
हा पोर खोकती माझं बा. आबाने बघ की आपल्याकडे पाटण केली या. बघ बघ आबाचा चकाचक केलं आणि शिव्या खाल्ल्या म्हातारीच्या. खाल्ल्या का नाही शिव्या मी?
मम्मी.
हो आबा, खाल्ल्या का नाही मी शिव्या?
कशाची
मग काय तर. हा बघ आमचं कसं टकाटक आहे. हा आबा आमचं लय भारी आबा. काय आबा म्हणायचं मग? आबाच बघा लेपाटी वाळगी चांगलं मस्त की. आता आबा घरात जातो, घरावर सुटली आबा आहे का नाही? मग काय म्हणताय आबा?
ठीक आहे, काय नाही बोल.
आहे का बरं आहे का आता? चावतोय का आता?
नाही.
इकडे सासू ना बाय कशा काय आहे त्या. हे सासू सुना वय जगात सासू ना एक नंबर जोडे ही. काय करते ती माहिती आहे का? हे जे तिला ते जी हिला भांडणं लावून देते ती मला, मध्ये घेते मला.
अहो तुम्ही देता भांडणाला पुढे टाकाय, तुम्हीच असता, जग नाही येत.
बघितलं का कशी बोलती मला आडवी अजून. हा बरं मी फलटण नेली हिला दवाखान्यात, नेऊन नेऊन दवाखान्यात वरने आईला फुलावती.
आडवी बोलतोय बाई.
राम राम मंदिरापाशी होतं की
आता आपण पार्सल द्यायला गेलतो ना, तिथं नव्हतं का पुढं?
कुठं?
आपण दर्शन घेतलं का नाही रामाचं?
हा
तिथंच होता हा गजरा.
हा मग आणायचं तो, ध्यान करायचं मग तो घ्यायचं तो.
जाऊ.
तर पैसे होतं का नव्हतं? मोकळीच गेली ती वय.
मग काय माझ्याकडे कुठं पैसे
लगा सगळा तुझा पगार तर तुझ्याकडे येतो या.
कशाचा?
आय थांब, आयलाच बघतो. आई दुधाचा पगार तुझ्या खात्यावर येतो या. होय का आई?
हा.
दुधाचा पगार कोणाच्या खात्यावर येतोय? तिच्या येतो ना कारभारणीच्या.
हो.
हा मग नाही म्हणते ती पैसे माझ्याकडे, काय करते पैसे मग ती?
काय करत असेल?
तू उद्या नाही नाही, तू उद्यापासून काय कर माहितीये, कामच करू नको, तिला शेण काढ लावत जा.
बँक बिंक काढली असेल एखादी. आता शेण काढताय का तुम्ही?
हा.
काढताय का शेण? ही पडलंय शेण, कुठे करायची, कुठे कर?
काय लागा? मिरची थांब थांब, मिरची नीट केली का?
कुठे कर, शेण काढते मी.
किती किलो केली? हा, दोन का तीन?
दोन ती दोन केली या, काल एक केली, आज एक, दोन, तीन किलो झाली, तीन साडे.
3 किलो झाली. हा, म्हणजे उद्या बघ कुटायला दणकाव. हा.
उगा मसाला करायचा, लसूण सोला घ्या आता.
हा, तर महत्वाचं म्हणजे ताई साहेबांचं कमेंट लय भारी आलं बरं का. आणि काय झालं, 8 दिवस आपलं ओन्ली बंड्या चॅनलचं व्हिडिओ बंद होतो, होय ग?
हो.
का होतं? तर आम्हाला कंटेंट हा बदलायचा होता ओन्ली बंड्याचा. मला सहजच व्हिडिओ काढायचा होता, कारण आपला व्यवसाय कसा आहे, व्यवसाय थोडा असल्यामुळं व्यवसाय आपण धावणार नाही, आहे का नाही ग? मग आपण बाकीच धावता येत नाही, आहे का नाही?
मग काय.
कंटेंट बदली करायचा होता म्हणून सगळं व्हिडिओ मी प्रायव्हेट केलं, डिलीट केलं काय, मग त्या व्हिडिओ तुम्हाला दिसत नाहीत ताईसाहेब. असून द्या, व्हिडिओ आपलं बघा,
इथनं पुढे येणार रोजचे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणखी.
तुमचं मनोरंजन 100% होणार बरं का. तुम्हाला सांगतो, पहिलं मनोरंजन होणार, तुम्हाला गावाकडचं बघायला होणार, दुसरं तिसरं तुम्हाला इथं आम्ही काय काय बनवतोय, म्हणजे पदार्थ काय काय बनवतोय, सांडगं, पापड, मसाला एक नंबर टेस्टी, ती तुम्हाला घ्यायला म्हणजे सरळ मार्ग निघणार, त्याचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या पोचणार.
हो, रिअल लाईफ. बाय.
त्यामुळं ते मागचं व्हिडिओ सगळं डिलीट. असून द्या, घ्या सांभाळून मला तुम्ही. झाले आता मी केलं बरं का, माझं करायचं होतं, तर त्यातून तुम्ही मोकळा झालो, कारण लय दिवस माझ्या रखरख होती आणि लय ताप होत होता मला त्या कंटेनला, आहे का नाही गं? आता मी कसं व्हिडिओ काढू शकतो, तुमच्या पोचू शकतो व्हिडिओ, आहे का नाही गं? कसंही म्हणजे तुमचं पण मनोरंजन करण्याचं. I bye घेऊ का, आहे का? आय वय आय दे आमची पुढचे यावं, मागची बी नाही पुढची लय, त्यात कारभार ठेणगी टाकायला.
मी काय केलं या?
आता पण म्हणा काय तर म्हणत होती असं झालं तसं झालं.
काय
बरं
तुम्हीच आहे फुलवून द्यायच्या कामाचं.
बरं, आता आपल्या किती तारखेला जायचं आहे दवाखान्यात?
कुठं? 28.
हां, सोनोग्राफी करायची बघा, चालतंय.
होय, कुठे कर की मी शेण काढ.
खर्च खर्च अगं शेण मी काढतो, कुठे तू कर आहे की.
हं. बर बर कर.
आणि तिथं ढीग लावू नका, ते डायरेक्ट रानात सप्लाय करतो.
हं. कर कर की, खरंच कर.
हा करू का ग? ती म्हणते करा की, तिला बरं झालं उलट, तिला पाट्या व्हायला लागते लागणार नाहीत ना, म्हणून ती बरं झालं. कुठं टाकायचं तिथं? ती पलीकडे हे केलंय ती, हा मोकळं केलंय ती, म्हणजे
रानात. काय?
रानात मुकत येतो, मुकत येतो होय तो.
गवत उगवलं. <laughs> कसं काय करायचं आई?
ढीग लावायचं तिथं मग.
कुठं?
दिवसाचं सकाळचं तिथलं आणि संध्याकाळचं इकडलं.
बरं चल, काढलं मी.
समजा न्यायचं आणि टाकायचं.
बर. बरं बरं चालतं, मी लावतो टिकूट लावायचं ती, काळजी करणार का तुम्ही. मला लय जागा लावायला आहे. ह्या तुकड्यात काय खट्टच टाकायचं नाही. इकडे आपल्याला हे करायचं आहे पुढं मागं, आहे का नाही? आहे का नाही? दुकान का नाही करायचं आहे दुकान मसाल्याचं?
करायचं की.
करायचं का नाही?
करायचं की.
बिझनेस आपला वाढवायचा आहे का नाही? व्यवसाय, व्यवसाय, बिझनेस नाही आपला, व्यवसाय छोटासा.
वाढवायचं. वाढवायचं की.
हां, तर आईचा आशीर्वाद.
इथंच करायचा, तिकडं कुठं वावरात करायचं. पाणी आलं म्हणजे येईल पूर खाली.
हो.
हो, पावसाचं पाणी आल्यावर तिथं रानात येतं खाली.
होय का?
मग काय तर वरनं खाली ओरडताना सगळं पाणी
हो, आणि वरून आणखीन पाणी खाली आणखीन येणार.
वाटलं तिथं करू, पुढं नाही तर.
पुढं नाही, पुढं जागा ठेवायची आहे का नाही काय?
कशाला?
आपली जागा मोकळी, आपलं झाडं जुडं काय बिल्ला असली ती.
आता गुरं खाली बांधायची जायची ना परत.
कुठं?
गुरांना तिथं जागा वरच बांधाय करायची दिवसा सुद्धा.
होय आई?
गुरच खाली बांधायची, जाळी काढली नाही तर दोन आरामशीर बसते ती.
नाही हाय. होय, बसती ती होय.
तिथलं ही टाकी वाटलं इकडे घ्यायची सारून.
होय आई? होईल का जागा इथं?
इथंच गुरांना केलं ही जा.
सावलीला उन्हात म्हणलं तरी इथं, सकाळचं म्हणलं तरी इथं होईल.
हो, आणि दिवसभर बांधायच्या आतमध्ये.
बर.
ही लाकडं तिकडं काढल्यावर इतकी गुरं इथं उन्हात दोन.